नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही जर वेट लॉसचा प्लॅन करत आहात तर ही रेसिपी जी आहे चटणीची ती तुम्ही तुमच्या डाएट प्लॅनमध्ये नक्की ॲड करा, कारण ही एकदम सुपर फूड असं ही चटणी आहे. खूप हेल्दी चटणी आहे. यामुळे आपल्या स्त्रियांचे खूप सारे आजार जे आहेत ते कमी होतात. यासोबतच आपलं वेट लॉस करण्यासाठी ही चटणी जी आहे ती खूप मदत करते. आपल्या घरातल्या घरातल्या साहित्यामध्येच ही बनवून तयार होते. एकदा बनवली तर ही महिनाभर टिकते आणि खाण्यासाठी खूप छान आहे. त्यासोबतच ही आपल्या शरीरासाठी खूप अशी फायदेशीर आहे. तर चला लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर या चटणीसाठी आपल्याला सर्वात पहिला घटक जो वापरायचा आहे तो म्हणजे कढीपत्ता. तर कढीपत्ता जो आहे तो आपल्या इथे सर्वत्र एकदम आरामात उपलब्ध असतो. गावच्या ठिकाणी तर दारामध्ये झाड असतं, त्याला खूप सारा ताजा ताजा कढीपत्ता असतो. असा आपल्याकडे नसेल तर आपण बाजारामधून हा विकत आणू शकतो. कढीपत्त्याचेही खूप सारे फायदे आहेत. आपण काय करतो, तो भाजीमध्ये टाकतो टाकते वेळेला आणि नंतर जेवताना तो ताटात काढून ठेवतो, तो खात नाही. तर कढीपत्ता हा खाल्ला पाहिजे. याचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. त्या फायद्याचा यूज आपण आपल्यासाठी केला पाहिजे. तर त्यासाठी आज मी ही अशा प्रकारची चटणी बनवत आहे, ज्यामुळे जो कढीपत्ता जो आहे तो आपल्या शरीरामध्ये जाईल. तर हा आपला पहिला घटक झाला. तर दुसरा जो पदार्थ आहे आपला तो म्हणजे अळशी किंवा जवस. आम्ही याला जवस बोलतो. आमच्या गावाकडे हे शेतात भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होतं. शेतात त्याचं पीक घेतलं जातं किंवा मग शहरी भागामध्ये हे दुकानामध्ये आरामात उपलब्ध असतं. आम्ही याला जवस बोलतो, अळशी बोलतात, इंग्लिशमध्ये फ्लॅक्सीड बोलतात. हे वेट लॉससाठी खूप मदत करतं. त्यासाठी हे खूप जास्त प्रमाणामध्ये वेट लॉसमध्ये खाल्लं जातं. याशिवाय याचे आपल्या शरीरासाठी खूप सारे वेगवेगळे फायदे जे आहेत तेही होतात. यामुळे मेंदू जे आहे तो खूप तीक्ष्ण आणि तल्ली तल्लख अशा प्रकारचा बनतो. यासोबतच यामध्ये ओमेगा थ्री असतं, त्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप फायदे होतात. तर हे जवस जे आहे ते आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे छान असं सर्व बाजूनी हे चांगलं भाजलं जातं. करपू द्यायचं नाही, फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचे आणि हे अशा प्रकारे हलवत जे आहे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. तडतड आवाज यायला लागला जवसाचा की मग ते कढईमधून काढून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. जवसामध्ये किंवा आळशीमध्ये फायबर असते, त्यामुळे आपली पचनक्रिया चांगली सुधारते, बुद्ध बुद्धिकोष्ठता जी असते ती चांगली होते. याशिवाय यामध्ये फायबर आणि प्रथिने असतात, ती आपली भूक कमी करते आणि भूक कमी झाली की आपल्याला जेवण कमी जातं. जेवण कमी झाल्या गेल्यामुळे आपलं वजन कमी होतं आणि वजन कमी झालं की जो आपला P C O डीचा त्रास असतो तोही कमी व्हायला मदत होते. तर यासाठी तर ही चटणी जी आहे ती आपण भरपूर प्रमाणामध्ये खाल्ली पाहिजे. तर जवस जे आहे ते भाजून झालेलं आहे. आता मी कढईमध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता हे आपल्याला सेम स्लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती एक दोन तीन मिनिट किंवा चार पाच मिनिट लागतील अशा प्रकारे हा भाजून घ्यायचा आहे.
कढीपत्ता जो आहे तो पाण्याचं प्रमाण जास्त असतं यामध्ये यामध्ये त्यामुळे वेळ थोडा जास्त लागेल भाजण्यासाठी, पण दोन तीन मिनिटामध्ये चांगला हा अशा प्रकारचा होतो. तर काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हा कढईमध्येच ठेवायचा आहे, म्हणजे याच्यातलं मॉइश्चर आणखीन कमी होतं आणि छान असा कुरकुरीत होतो हा. तर कढीपत्ता हा स्पेशली केसांसाठी किंवा वजन कमी करण्यासाठी, त्वचा याने खूप चांगली होते, त्यासाठी आपण हा खाल्ला पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारची चटणी जी आहे ती मी आज बनवत आहे. तर दोन्ही आपले पदार्थ भाजून छान थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथं आपण एकत्र सगळं वाटायचं आहे, खूप वेगवेगळं करत बसायचं नाही आहे. त्यासाठी इथं जे जवस आहे भाजलेलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. यामध्येच आता आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तुमच्याकडे वाळलेल्या मिरच्या असतील त्या घातल्या तरीही चालतात, पण हे लाल मिरची पावडर आपल्याकडे इझिली अवेलेबल असते घरामध्ये दररोज, त्यामुळे मी मिरची पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालणं हे आवश्यक आहे, मिठामुळे छान अशी चव येते चटणीला. सोबतच मूठ भरून इथं मी लसूण घेतलेला आहे. लसूण भाजण्याची वगैरे काही गरज पडत नाहीये. लसूण हा आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतो, तोही खाल्ला पाहिजे. त्यासाठी कच्चा लसूण इथं मी वापरलेला आहे. सोबतच मूठभर भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही इथं खोबरं घालू शकता किंवा तीळ घालू शकता. आणि मग जे जो कढीपत्ता आपण भाजून थंड करून घेतलेला होता तो इथं घालून घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकत्रच वाटायचं आहे. मीडियम गॅस सॉरी मिक्सर जे आहे ते खूप फास्टही चालवायचं नाही आणि खूप स्लोही, चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे या चटणीला. आणि चटणी जी आहे ते अशा प्रकारची वाटून घ्यायची आहे. खूप बारीक वाटायची नाही किंवा खूप जाडसर वाटायची नाही. तर पाहू शकता अशा प्रकारचा भरडा याचा झाला पाहिजे. अशी ही वाटून घ्यायची आहे. या प्रकारची चटणी आपली खूप छान बनते आणि खायला ही महिना दोन महिने टिकते, खराब होत नाही अजिबात. त्यामुळे एकदा बनवून ठेवली तर ही चटणी महिनाभर आरामात टिकते. ही चटणी तुम्ही जेवणामध्ये तिन्ही टाईम खाऊ शकता, कुठल्याही टायमाला खाल्ली तरी काही हरकत नाही. चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, ऑफिसमध्ये आपण हे टिफिनला घेऊ शक घेऊन जाऊ शकतो किंवा वरण भातासोबत खाण्यासाठी तर ही खूप मस्त लागते. माझ्या घरी तर ही चटणी खूप आवडीनं, म्हणजे आम्ही गावी होतो तेव्हापासूनही आम्ही ही आवडीनं खातो, पण आता आताही आम्ही ही वरण भातासोबत किंवा गरम गरम चपातीसोबत खूप मस्त अशी लागते. आपल्या स्त्रियांसाठी ही चटणी खाणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी इथं मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. कशी वाटली कमेंट.